तसं पाहता तसे पाहता ग्रामीणमध्ये जो प्रामुख्याने किंवा एकंदरीतच देशभरात सगळ्यात जास्त रोजगार निर्माण करून देणारं जर कुठलं क्षेत्र असेल तर ते कृषी क्षेत्र आहे. पण कृषी क्षेत्रामध्ये काय अडचण आहे माहिती आहे का? की आर्थिक ध्येय धोरण नाही आहे कृषीचं. म्हणजे काय की बाबा जमिनीचं मूल्य किती, त्याच्यावरती आपण जी काय क्रयशक्ती लावलेली आहे त्या क्रयशक्तीचं मूल्यमापन किती, एकंदरीत त्यातून येणारी उपज, तर ह्याचं मूल्य ठरवायचा अधिकार लक्षात येतं का तुमच्या? म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एखादे औद्योगिक प्रकल्प उभा करता तर त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा विचार विनिमय करून तिथून उत्पादन होणाऱ्या वस्तूचं हे बाजार मूल्य ठरवायचा अधिकार हा त्या प्रकल्प चालकाला असतो. आणि नेमकं याच्याच विरुद्ध कोष्टक असतं शेतीच्या बाबतीत, की सातबारा शेतकऱ्याच्या नावावरती, अंग मेहनत घेत होतो फार सगळं, म्हणजे शेतीच्या मशागतीपासून सगळं काय म्हणतात ते देखरेखीपासून सगळं, म्हणजे पीक बाजारात घेऊन येण्यापर्यंत अगदी काय म्हणू शकतो आपण, स्वतःच्या लेकरा बाळांना एवढा जीव लावला जात नाही एवढा जीव लावून तो ते पीक उभं करतो. आणि सरते शेवटी काय पाहतो आपण की जो निकष इकडं उद्योग प्रकल्पांमध्ये आपण पाहतो की जिथं की त्यांचं जे काय उत्पादन आहे ते ठरवायचा अधिकार त्या उत्पादन कंपनीला असतो. पण नेमकं इकडं वेगवेगळ्या आशयाने शेतमालाचं जे काय बाजार मूल्य आहे ते वेगवेगळ्या आशयाने नियंत्रित केलं जातं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे काय की ज्यावेळेस तुम्ही औद्योगिक क्षेत्र पाहता, तुम्ही म्हणताल सेवा क्षेत्र पण आहे ना, ठीक आहे, सेवा क्षेत्र आपण परत घेऊ, पण पहिल्यांदा जे आपल्याकडं होतं ते उत्पादन क्षेत्र होतं शहरांमध्ये. सेवा क्षेत्र आत्ता ह्या नंतरची क्रांती आहे माहिती आणि तंत्रज्ञानाची, त्याच्यावरती देखील येऊ. तर ज्यावेळेस तुम्ही पाहता की औद्योगिक क्षेत्र आहे तर त्याच्यामध्ये जे काही मूलभूत घटक लागतात तुम्हाला की जे बाजार मूल्याप्रमाणे ती सेवा त्यांना घ्यावी लागते. तर तीच परिस्थिती आज शेतीच्या बाबतीत आ झालेली आहे की शेतीला लागणारी रासायनिक खतं असतील किंवा फवारणीची औषधं असतील किंवा साधं सरळ की आता यांत्रिक शेती केली जाते, मग त्याच्यामध्ये तुम्ही पाहत असाल की पेट्रोल डिझेलद्वारे सदरील यंत्रे चालवली जातात किंवा हाताळली जातात. तर एकंदरीतच जर का एखाद्या आयातक्षम घटकापासून जर आपली शेती जर आपण करत आहोत, तर तुम्ही विचार तरी करू शकताय का की शेतीचं जे काही काय म्हणतो मूल्यांकन किती निकषाच्या आधारे होणं गरजेचं आहे. पण प्रत्येकजण काय करतो, येतो आणि वेगवेगळ्या आशयाने फक्त शेतमाल कसा पाडला जाईल, शेतमालाचे भाव तेजी मंदीच्या आशयाने ते पाहतो आणि सगळी सगळ्यात महत्त्वाची जी व्यवस्था आहे, सगळ्यात जास्त रोजगार निर्माण करून देणारी ती व्यवस्था कोलमडून टाकण्याचा ध्येयधोरण राबवतो. तुम्ही म्हणाल की बाबा जसं इतर गोष्टींच्यामध्ये स्पर्धा आहे, ते त्यांच्या उत्पादनाची क्वालिटी वगैरे मेंटेन करतात, क्वांटिटी मेंटेन करतात, त्यामुळे ते जागतिक बाजारपेठेमध्ये निभाव लागतो त्यांचा, तग धरतात. शेतीच्या बाबतीत तसं नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं बेसिक काय आहे की कुठलंही ज्यावेळेस उत्पादन क्षेत्र आहे आणि त्याचं जे उत्पादन आहे तर त्याचं भाव नियंत्रण हे इतर कुणीही करत नाही त्या उत्पादन उद्योगाशिवाय.